कराड हा तालुका नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सतत चर्चेत येत असतो. सद्यस्थितीत कराड तहसील कार्यालयात सद्यस्थितीत कराड तहसील कार्यालय परिसरात दलालांचे प्रमाण वाढले असून प्रशासनाने सुद्धा या दलालांच्या सोबत हातमिळवणी केली असल्याने जनसामान्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे रेती माफिया, मुरुम माफिया व इतर काही त्यांच्या हस्तकासोबत तहसील प्रशासनाचे कर्मचारी दिसत असल्यामुळे त्यांच्या हितसंबंधावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात असून जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देईल का की दलालांचा सुळसुळाट असाच राहील असे प्रश्न तालुक्यातील नागरिक उपस्थित करत आहेत. गेल्या काही वर्षात येथील प्रशासनातील कर्मचारीवर होत असलेला भ्रष्टाचार आणि त्याच्या सुरस कथा व त्याला रोखण्यासाठी लाचलुचपत विभागाकडून झालेली कारवाई यामुळे सातारा जिल्ह्यात कराडचे सामाजिक पर्यावरण ढवळून निघाले आहे. कराड प्रशासकीय इमारतीत विविध कार्यालये आहेत, मात्र हे प्रशासन लोकांच्या सेवेसाठी की लोकांकडून मेवा घेण्यासाठी आहे असा प्रश्न निर्माण व्हावा अशी परिस्थिती येथील जवळपास कार्यालयाची निर्माण झाली आहे. प्रशासन आणि दलाल यांची अभद्र युती याबद्दल दबक्या आवाजात का होईना चर्चा सुरू आहे. येथील सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्ती, पत्रकार आणि त्यांचे दबाव गट यांच्याशी त्यांचा दुरान्वये काही का होईना संबंधित असतो. मात्र कालांतराने हे संबंध हितसंबंधात परिवर्तित होतात आणि जनतेचे हित पाहण्यापेक्षा आपलेच हित साधण्यात हे मंडळी दंग होतात आणि मग याचा फटका सामान्य लोकांना बसतो. कराड शहरात देखील हेच घडत आहे. आपण काही केले तरी काहीच होत नाही हे प्रशासनाचे निर्ढावलेपण येथील प्रत्येक कार्यालयाचे उंबरठे झिजवणाऱ्या नागरिकांना अस्वस्थ करीत आहे. तहसील कार्यालयात दलालांचा सुळसुळाट झाला असल्याने चिरीमिरीचा व्यवहार आणि चहापान कार्यक्रम झाल्याखेरीज कामाचा कागद एक देखील पुढे सरकत नाही अशा भीषण वास्तवाला रोजच नागरिकांना भिडावे लागत आहे. मात्र भ्रष्टाचारात बरबटलेल्या व्यवस्थेविरोधात लढायचे कोणी असा सवाल डोक्यात ठेवत अपरिहार्यपणे या व्यवस्थेला प्रत्येकजण बळी पडत आहे. या भ्रष्ट व्यवस्थेत बदल घडावे यासाठी आपापल्या पातळीवर अनेक सामाजिक, राजकीय, माहिती अधिकार कार्यकर्ते लढत असले तरी भ्रष्ट व्यवस्थेच्या गोंगाटात त्यांचा आवाज कसा दाबला जाईल याचे देखील पद्धतशीर प्रयत्न केले जात असतात. लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षपणाचा फायदा तहसील कार्यालयातील कर्मचारी घेत असून या कार्यालयातील अधिकारी आओ जाओ घर तुम्हारा या उक्तीप्रमाणे घडत आहे. तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या कराड शहरातील तहसील, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, वनविभाग, सार्वजनिक बांधकाम, नगरपंचायत, पोलीस ठाणे, पंचायत समिती, कृषी व इतर महत्त्वाची शासकीय कार्यालये असून या प्रत्येक शासकीय कार्यालयात गेल्या कित्येक वर्षापासून ठराविक दलाल कार्यरत आहेत. त्यांनी काही महत्त्वाच्या शासकीय कार्यालयात कब्जा केला आहे. सोन्याचे अंडे देणारा तालुका अशी ओळख अधिकारी वर्गात झालेली असून अधिकाऱ्यांना कराड महसूल नेहमीच आकर्षित करता आला आहे.
काही जण म्हणतात कराड क्रीम तालुका आहे, म्हणूनच कराडला येण्यासाठी मोठी चढाओढ असते. अशा परिस्थितीत अधिकारी जर राजकीय वजन वापरून येत असतील तर त्याचा उद्दामपणा निमूटपणे सहन करण्याशिवाय सामान्य जनतेला पर्याय नसतो. आजपर्यंत आलेल्या अधिकारी यांनी दलालामार्फत किती प्रकरणे तडजोडीत मिटवली असतील हे वेगळे सांगायला नको. महसूलमधील किती जण खाबुगिरीच्या या वाहत्या गंगेत हात धुवून घेत असतील याचा नेम नाही. पैशाशिवाय तहसीलमधील कागद हलत नाही असे लोक उघडपणे बोलतात, तेव्हा येथील कारभार किती बरबटलेला आहे याचा अंदाज येतो. तरीही काही जण मी नाही त्यातला या आविर्भावात वावरताना दिसतात. काही ठिकाणी सर्वसामान्यांची कामे नियमानुसार होतात तर काहींना दलाल एजंटामार्फत कामे करून घ्यावी लागतात. यांचा अनेकांनी अनुभव घेतला आहे. कारण अशी प्रकरणे पुढे न्यायालयात जातात तर काही जण आंदोलनं करतात, पण त्यांचे उखळ पांढरे झालेले आहे, ते नामानिहाळेच राहिले आहेत. धरला तर चोर नाहीतर शिजोर अशी अवस्था काही दलाल आणि एजंटांनी केलेली आहे. तर काहींनी संघटनेचे दुकान थाटून आपला कार्यभार उरकण्यात धन्यता मानली आहे. गेले कित्येक वर्षात राज्यात सरकारे अस्तित्वात आली आणि गेली. मुख्यमंत्री आणि मंत्री, शासकीय अधिकारी देखील बदलले. मात्र कराडातील काही महत्त्वाच्या शासकीय कार्यालयाचा खाजगी दलालांनी घेतला कब्जा मात्र कायम आहे. अधिकारी, कर्मचारी, माफिया यांच्या मिलीभगतमुळे कराड तालुक्यातील शासनाचा करोडो रुपयाचा महसूल पाण्यात जात आहे. याकडे जिल्हा प्रशासन लक्ष घालून काही ठोस भूमिका घेईल का, की दलालांचा सुळसुळाट असाच राहील, असे प्रश्न तालुक्यातील नागरिक उपस्थित करीत आहेत. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.